त्रीरत्न बुद्धविहार तिगाव येथे महापरिवर्तन दिन संपन्न. गावातील उपासिका प्रशिक्षक सचिन नराजे, श्रीतिका दिनेश फोळेकर, सृष्टी महेंद्रे, नारायणी योगिता कांबळे, प्रीती सुमित पाटील, संगीता कैलास थुल, किरण प्रेमदास शेंद्रे, कांचन विनोद हाळके, प्रेमदास शेंद्रे, संजय कळमकर, संस्कृती कळमकर यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आज मी सहा डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. माझं नाव सौ कांचन विनोदराव हाडके. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अखेरचा प्रवास सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी सकाळीच्या बाबासाहेब निघून गेल्याची बातमी स्वयंपाकी सुदाम बाबांनी दिली. नानक चंदू दिल्लीच्या प्रसारमाध्यमातून ही बातमी दिली. अकरा पंचावन्नला मुंबईच्या पी ई सोसायटीच्या ऑफिसमध्ये फोन केला. घनश्याम तरवळकर यांना प्रथम खबर दिली. त्यानंतर औरंगाबादला फोन करून बळवंतराव वराळे यांनी ही बातमी प्रसारमाध्यमातून वाऱ्यासारखी प्र सर्वत्र पसरली. दिल्ली दिल्लीच्या निवासस्थानी तत्कालीन प्रधानमंत्री पंडित नेहरू व इतर मंत्री यांची भेट दिली. सायंकाळी साडेचार वाजता बाबासाहेबांचा पार्थिव देह ट्रकनी दिल्ली इथे विमानाने आणला. बाबासाहेबाच्या अंतिम प्रवासाची सुरुवात रात्री नऊ वाजता नागपूरला उतरवण्यात आले. ज्या ठिकाणी धम्मदीक्षा सोहळा झाला त्याच ठिकाणी बाबासाहेबांचा अंतिम देह दर्शनासाठी नऊ ते बारा वाजेपर्यंत ठेवण्यात आला. बारा वाजता हे विमान नागपूरवरून निघाले. रात्री एक पंचावन्नला मुंबईच्या सांताक्रूझ विमानावर पोहोचले. त्या ठिकाणी लाखोचा समुदाय जमलेला होता. तिथून बाबासाहेबाचा राजगृहावर मृतदेह आणण्यात आला. त्या ठिकाणी प्रचंड आक्रोश सुरू होता. बाबासाहेबाच्या अंतम अंतिम संस्काराची व्यवस्था सुरू झाली, परंतु सर्वांनी अं अंत्यसंस्काराला जागा दिली नाही. हिंदू कॉलनीच्या हिंदू मशानभूमीत अंतिम संस्कार करू न देण्याची चर्चा सर्वांना असल्याची जाणीव झाली. तेव्हा कार्यकर्ते अस्वस्थ झाले, पण त्यांनी निर्णय घेतला, मी हिंदू म्हणून मरणार नाही अशी प्रतिज्ञा करणाऱ्या बाबाचा अंतिम संस्कार हिंदूच्या स्मशानात कशाचा कशाला करायचा असा विचार लक्षात घेता त्यांचा अंतिम संस्कार शिवाजी पार्कवर करण्यात एकमेव झाले करण्यात एकमत झाले. पण तत्कालीन municipal commissioner P R Naik यांनी विरोध केला व परवानगी नाकारली. त्यानंतर सध्या मुंबईत असलेल्या आंबेडकर महाविद्यालयाच्या ठिकाणी मोकळे मैदान होते, तेथे अंत्यसंस्कार करण्याचे ठरले. पण ती जागा देण्यासाठी काँग्रेसने विरोध केला. तेव्हा बाबासाहेब जवळचे कार्यकर्ते सी के बोले यांच्या मालकीची जमीन होती, त्या जमिनीवर अंत्यसंस्कार करण्यास सांगितले. त्या ठिकाणी बौद्धमय विधीनुसार भिक्खू यच धम्मानंद यांच्या उपस्थित भदंत आनंद कौशलन यांच्या हस्ते अंतिम संस्कार पार पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नावाचा झंझावात आणि प्रचंड वादळ शांत झाले. विचार हा मित्रांनो, बाबासाहेबांच्या मृत्यूनंतरही प्रखर विरोध केले असल्यामुळे आपल्याला सगळ्याला हे लक्षात ठेवावे लागेल की बाबासाहेब जिवंतपणी तरी बाबासाहेबांचा विरोध केला तरी आता आपण सर्वांनी एकजुटीने एकमताने राहून विचार बाबासाहेबाचे आचरणात आणून वागले पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करते.
जय भीम. माझे नाव संस्कृती मनोज कडमकर आहे. आज सहा डिसेंबर आपण सर्वजण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनासाठी जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते दलितांचे मुक्तिदाता होते. ते जीवनभर गोरगरीब, शेतकरी व शोषित दलितांच्या हक्कासाठी लढले. त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बौद्ध धर्म स्वीकारला. लोक त्यांना बौद्ध गुरु असेही म्हणत होते. त्यामुळे त्यांच्या पुण्यस्थितीसाठी बौद्ध संकल्पनेतील महापरिनिर्वाण शब्द वापरला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. ते एक महान विचारवंत, कायदेपंडित, दलितांचे कैवारी आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. जय भीम.
आपण सर्वांना माझा जय भीम. माझे नाव सेजल दीपाली मनोज कडमकर आहे. मी आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करून माझ्या भाषणाला सुरुवात करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला मध्य प्रदेशच्या महू या गावात झाला होता. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलाचे नाव रामजी सतपाळ व आईचे नाव भीमाबाई असे होते. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे त्यांचा महापरिनिर्वाण झाला. त्यांच्या दुसऱ्या दिवशी सात डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पंथ बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. नंतर काही वर्षांनी आंबेड नंतर काही वर्षांनी आंबेडकरांच्या पवित्र अस्थीवर चैत्य उभारण्यात आले. निधनपूर्वी त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी आपल्या लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्यांना लोक बोधिसत्व मानतात. त्यांना एकोणीसशे नव्वद रोजी भारतरत्न पुरस्कार हा मिळाला होता. बाबासाहेब यांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला हे लक्षात ठेवा. शेवट मी एवढंच म्हणणार की सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. जय भीम, जय भारत.
जय भीम. माझे नाव सृष्टी नारायणे. आज मी महापरिनिर्वाण दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णवला मध्य प्रदेश महू या गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलाचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे त्यांचा महापरिनिर्वाण झाले होते. त्यांचा दुसऱ्या दिवशी सात डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. नंतर काही वर्षांनी आंबेडकरांच्या पवित्र अस्थीवर चैत्य उभारण्यात आले. निधनपूर्वी त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी आपल्या लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्यांना लोक बोधिसत्व मानतात. बाबासाहेब यांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला हे लक्षात ठेवा. शेवट मी एवढेच म्हणणार की सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म.
काय हजार जन्म झाले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. जय भीम.
नाव प्रीती सुमेध पाटील.
सर्वांना माझा जय भीम. माझे नाव संगीता कैलास थूल आहे. मी तिगावला राहतो. आज सहा डिसेंबर आपण सर्वजण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मरी महापरिनिर्वाण दिनासाठी जमलो आहो. डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्याचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते दलितांचे मुक्तिदान होते. ते जीवनभर गोरगरीब, शेतकरी, शोषित व दलितांच्या हक्कांसाठी लढले. त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तरमध्ये आपल्या लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारले. लोक त्यांना बौद्ध गुरु मानताना त्यामुळे त्यांच्या पुण्यस्थितीसाठी बौद्ध संकल्पनेतील महापरिनिर्वाण हे शब्द वापरला आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. ते एक महान विचारवंत, कायदे पंडित, दलितांचे कैवारी आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. जय भीम. एवढे बोलून माझे दोन शब्द मी संपवते. सर्वांना जय भीम.
सर्वांना माझा जय भीम. माझे नाव सृष्टी नारायणे. मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला मध्य प्रदेशच्या महू गावामध्ये झाला. यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. यांच्या वडिलाचे नाव रामजी व त्यांच्या आई त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे त्यांचा महापरिनिर्वाण झाले होते. त्यांच्या दुसऱ्या दिवशी सात डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. नंतर काही वर्षांनी आंबेडकरांच्या पवित्र हस्तीवर चैत्य उभारण्यात आले. निधनपूर्वी त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी आपल्या लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्यांना लोक बोधिसत्व मानतात. बाबासाहेब यांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला हे लक्षात ठेवा. शेवट मी एवढेच म्हणणार की सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. जय भीम.
माझे नाव किरण प्रेमदास शेंद्रे. मी इथे तुम्हाला महापरिनिर्वाण दिनानिमित्त दोन शब्द सांगित आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन का पाणी कधी आटणार नाही. भीमा हे बंद आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही, असे भीमराव आंबेडकर आपल्याला सा आपल्याला असे सर्व एकच एकच जन्म काय हजार जन्म घेतले तरी त्याची त्यांची आठवण कधी मिटणार नाही. आपण सर्वांना माझं सर्वांना जय भीम.
मी प्रेमदास हरिदासजी शेंद्रे, बुद्धविहाराचा सामाजिक कार्यकर्ता. आज सहा डिसेंबर असल्यामुळं बुद्धविहारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात येतो. आम्ही सर्व गावातील एकोपा असून संध्याकाळी लाँग मार्चचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात मोठ्या पद्धतीने इथे साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेबांनी जे आपल्याला मूल मंत्र दिलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे आपल्याला मोलाचं मू मूल मंत्र दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक दलिताचेच नाही, ओबीसी सर्व समाजाचे फार मोलाचे घटक. त्यांनी आपल्याला सर्वाला मार्गदर्शन केलं आणि दीन दलित दुबळ्यासाठी अख्खं जीवन त्यांना आपलं उद्ध्वस्त केलं. त्याचं आपण ह्या जगात, ह्या विश्वात त्याचं आपण त्यांचे आपण कधी ऋण फेडू शकणार नाही. हे बाबासाहेब म्हणजे सहा डिसेंबर आपल्यातून निघून गेलेत. पूर्ण विश्वाला त्यांचं फार फार दुःख झालं. सहा डिसेंबर म्हणजे हा आपण एक खूप दुःखाचा दिवस मानतो. आपणच नाही, पूर्ण जगात, पूर्ण विश्वात हा सहा डिसेंबर मोठ्या श्रद्धेने आणि श्रद्धांजली कार्यक्रमाने साजरा करतो. तिगाव येथे सुद्धा आम्ही सर्व गावातील उपासक उपासिका मोठ्या हिरहिरीने आनंदाने हा आम्ही सहा डिसेंबर मोठ्या पद्धतीने साजरा करतो. सर्व गावातील उपासक उपासिका आपला एक दिवसाचा कामधंदा सोडून सर्व ह्या कार्यक्रमाले आवर्जून उपस्थित राहतात. त्यांचं सुद्धा मी यांच्या विहारातर्फे अभिनंदन करतो. आणि ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मला पंच कमिटीने दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मी त्यांचे खूप मनापासून आभारी आहो. आणि गावातील सर्व उपासक उपासिका मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे, त्यांचं सुद्धा आम्ही आज आदरांजली म्हणून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, जय बुद्ध.
गौतम बुद्ध यांना मी त्रिवार वंदन करते आणि महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि बहुजनांचे उद्धारकर्ते, भारताचे भाग्य आणि विधाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृती विनम्र अभिवादन करते आणि कोटी कोटी प्रणाम करते. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य, शिक्षणाचे महत्त्व आणि जीवनाच्या अशा खूप काही पैलू आहेत. आणि एकोणीसशे बासष्टमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी पुना करार स्वाक्षरी केली, ज्याने घोषित वर्गाच्या विधानमंडळात राखीव जागा मिळाल्या. हिंदू जाती जातीव्यवस्थेवर त्यांनी केलेली टीका त्यांच्या प्रभावशाली कार्यात जातीचे उच्चाटन करण्यात आलेली होती. त्यांनी भारतीय राज्यघटनेचे मसुदा तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आणि ते भारताचे पहिले कायद्यात आणि न्यायमंत्री बनले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर आंबेडकरांनी सुमारे पाच लाख अनुयायांसोबत बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये मरणोत्तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. बौद्ध धर्मात महापरिनिर्वाण जीवन आणि मृत्यूद्वारे प्राप्त झालेल्या मुक्तीचे अंतिम स्थिती दर्शविते. परिनिर्वाण म्हणजेच मृत्यूनंतर आत्माच्या सुखकर सुख केलेला अंतिम निर्वाण चिन्हा चिन्हांकित करणे. पाली भाषेत परिनिब्बाण ही संज्ञा निर्वाण प्राप्तीचे निर्वाण करण्यासाठी वापरले जाते. भगवान बुद्धांच्या वयात भगवान बुद्धांच्या वयाच्या ऐंशीव्या वर्षी झालेला मृत्यू हा पहिला महापरिनिर्वाण मानला जातो, ज्यांचे वर्णन बौद्ध ग्रंथ महा महापरिनिब्बाण सुत्तमध्ये केला आहे.
आणि महापरिनिर्वाण दिवस सहा डिसेंबर रोजी एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां आंबेडकर यांनी दिल्ली येथे महानिर्वाण महापरिनिर्वाण झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सात डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. त्यामुळे दरवर्षी डिसेंबरला जगातून तसेच देशभरातून मोठ्या संख्येने अनुयायी चैत्यभूमीवर एकत्र येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मृती स्मृतींना अभिवादन करतात. यांनी मी सर्वांना जय भीम करते आणि माझे दोन शब्द संपविते.
आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द प्राप्त करीत आहे. सर्वांना माझा जय भीम. माझं नाव माझे नाव प्रशिक आहे. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मनोगत व्यक्त करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राजघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे वडिलाचे नाव रामजी सकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह, मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर प्रवेश, पुणे करार, हिंदू कोड बिल अशी सामाजिक कार्य केली. त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा संदेश दिला. दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण झाले. त्यांचे कार्य आणि विचार आपल्यावर सदैव प्रेरणा देतात. अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना माझा जय भीम. माझं नाव श्रुतिका दिनेश फोडेकर. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी तुम्हाला काही वेळ माहिती देणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय जातीव्यवस्थेतील हरिजन समाजाच्या सुधारणेसाठी भरीव काम केले. अस्पृश्यतेची प्रथा संपविण्यामध्ये त्यांचा सिंहाचा पात होता. डॉक्टर बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा अभ्यास करून भगवान गौतम बुद्धाची शिकवण तळागाळातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवली. दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाला कोहिनूर होऊन गेले. महामानव, विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि बहुजनांचे उद्धारकर्ते, भारताचे भाग्यविधाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांचे पवित्र स्मृती विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. जय भीम.
आवाज वर्धा की गणेश भुतडा.